नमस्कार. ओम नम शिवाय. जे शिवभक्त आहेत आणि ज्यांना मनापासून असं वाटतंय की मला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचंय, पण त्यांना वेळेअभावी जमत नाहीये, नोकरी, धंदा, व्यवसाय, मुलांच्या शाळा, अभ्यास, बऱ्याच सारा व्याप असतो, त्यातून मनात इच्छा असून सुद्धा काही वेळेला करायला जमत नाही, तर अशा लोकांसाठी ही फार मोठी सुवर्ण संधी आहे. म्हणजे काय, तर फक्त बेचाळीस ओव्या ऐकायच्या किंवा वाचायच्या आणि संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथ वाचल्याचं पुण्य मिळवायचं. रोज सकाळी स्नान करून ह्या तुम्ही जर बेचाळीस ओव्या वाचल्यात, या पंधराव्या अध्यायामध्ये दिलेल्या बेचाळीस ओव्या आहेत, ह्याचंच आपण नित्य पठण केलं तर संपूर्ण ग्रंथ पठण केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आता कोणत्या ओव्या आहेत ते आता आपण पाहूया. श्री गणेशाय नमः. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंब ताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्रचालका अविनाशा, अनंतवेशा जगत्पते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोज दमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिस्से घडो शिवस्मरण, न कळता परिसर लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे. न कळत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षिता, परिरोग हरे तात्काळ. जय जय मंगलधामा, निज जन तारक आत्मरामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नाना अनामा अतीता. हिमाचल सुता मनरंजना, स्कंद जनका शफरी ध्वजा दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा, अघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरुजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडेशी निर्धारी. तव अपार गुणाशी परोपरी सर्वदा वर्णिता आम्नाय. न कळे तुझे आदि मध्यावसान आपणची करता कारण. कोठे प्रकटची याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस तेथेची प्रकटची जगन्निवास. सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालिशी. सदाशिव ही चारी अक्षरे सदा उच्चारी ज्याची वैखरी. तो परमपावन संसारी होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्र वक्ते नर प्रायचित्तांचे करिता विचार. परिशिवनाम एक पवित्र सर्व प्रायचित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. जय जयादी पंचवदना महापापद्रुमणिकृंतना. मदमत्सर कानन दहना निरंजना भवभयहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा. पद्मनाभं मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवाहना अदकमर्दना. दक्ष प्रजापती मखभंजना दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनीवरा. त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा. समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ता त्रयीमूर्ते. परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा. पशुपते फय फेनगात्रा परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती तू वेदवंद भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायु प्रती अगाध निधी कथिलेसी. जय जय भस्मोद्धूलितांगा योगी ध्येया भक्त भवभंगा. सकळ जनर आराध्यलिंगा नेई वेगे तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम. धिक ग्रहपुर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळीकाळा.
जयांची शिवनामी भक्ती तयांची सर्व पापे जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. कामगज विदारक पंचानना क्रोध जलद विध्वंस प्रभंजना लोभांधकार चंड किरणा धर्मवर्धना दशभुजा. मत्सर विपिन कृशांना दंभ नग भंदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त महामुनिवर्या. आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दीनोद्धारा रुडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्यांच्या पुण्यास नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करती रुद्राक्ष धारण त्याशी वंदती शुकदुहीन केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तात्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचार्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र तो अंत ज्याहुनी अपवित्र. लेईले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णती. जो जगदात्मा सदाशिव ज्याशी वंदती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अर्पणा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादि कंद विश्वंभर दयाब्दी. जो पंचामुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुरमर्दन भेदातीत भूतपती. तो तू स्वभंजन भद्रकारक संकट रक्षी भोळ्या भाविका. ऐशी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. मनोनी भावे तुझ लागुनी शरण रिगलो असे मी दीन. तरी या संकटातुनी काढुनी पूर्ण संरक्षी. इति श्री बेचाळीस ओव्या समाप्त.
अशा या बेचाळीस ओव्या आहेत. ह्या ओव्या तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला पूर्ण शिवलीलामृत वाचल्याचं पुण्य मिळणार आहे. आणि ह्या पारायणामुळे तुम्हाला तुमच्या सर्व इष्टकामना, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमच्यावरचं रोग, मृत्यू, पाप, ऋण, दारिद्र्य, संकट जे काही असेल ते सगळं नष्ट होणार आहे आणि तुमच्या आयुष्यात सुख, संपत्ती आणि तुमची संतती चांगली होईल, तुष्टी पुष्टी होईल, सगळं काही चांगलं होईल. ओम नमः शिवाय.